पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केली 30 कोटीच्या विकास कामांची वचनपूर्ती. खंडेराजुरीतील ग्रामस्थांनी काढली जंगी मिरवणूक. खंडेराजुरी वृत्त सविस्तर वृत्त असे की कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते खंडेराजुरी येथे रविवारी तब्बल 30 कोटींच्या विकास कामांच्या वचनपूर्तीचे उद्घाटन संपन्न झाले. हलगी ढोल ताशाच्या गजरात रथामधून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. विकास कामासाठी निधी कमी पडू देत नाही, कारण खंडेराजुरीवर माझे विशेष प्रेम आहे, असे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे उद्घाटन कार्यक्रमात बोलत होते. खंडेराजुरी येथील ब्रह्मनाथ मंदिर परिसर, हनुमान मंदिर, गणपती मंदिर, बौद्ध वसाहत, यल्लमा मंदिर, सभा मंडप, पेविंग ब्लॉक, खंडेराजुरी ते गांधीनगर रस्ता व पुलाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. यासाठी तब्बल 30 कोटीचा निधी देऊन वचनपूर्ती केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने पालकमंत्री खाडे यांचा सत्कार करण्यात आला. गावामध्ये आदर्शवत काम करणाऱ्या ग्रामसेवक संभाजी माने, पोस्टमास्टर मिथिलेश वाघमोडे, सूरज बाबर, विठ्ठल रुपनर व ज्येष्ठ प्रतिनिधी पंडित बाबर यांचा सत्कार मंत्री खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस जैन समाज, बौद्ध समाज यांच्यासह अहिल्यादेवी होळकर युवा प्रतिष्ठान, माजी सैनिक संघटना यांच्याकडून पालकमंत्री खाडे यांचा विशेष सत्कार घेण्यात आला. याप्रसंगी भाजप नेते दिनकर भोसले, राजू शृंगारे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, डोंगरवाडीचे दीपक शिंदे, एरंडोलीचे महेश पोरे, गुंडेवाडीचे आनंदराव गडदे, गजानन रुकडे, सरपंच शुभांगी चव्हाण, संगीता यादव, किशोर कांबळे, किरण पाटील, पोपट चौगले, रावसाहेब चौगले, सर्जेराव पाटील, जंबू चौगले, ज्येष्ठ नेते शंकरराव भोसले, राष्ट्रवादीचे संजय चव्हाण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.